बर, पूर्ण एक टेम्पो भरून भाकरी आलेले आहेत. हे जे काही सेवा देणारे लोक आहेत त्यांना बोलायला सुद्धा वेळ नाहीये. आपण अंदाज लावू शकतो, जवळपास एकदाच जर 10,000 जरी लोक पंक्तीमध्ये प्रसाद घेण्यासाठी जरी बसले, एवढ्या भाकरी, एवढ्या स्वयंपाक या ठिकाणी बनला गेलाय. एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला बावी गावच्या पण आहे.
हा.
बर, तुम्हाला ज्यावेळेस सेवा देत आहे त्यावेळेस काय वाटतं बरं?
चांगलं वाटतं आम्हाला, आनंद होतोय.
आणखीन आपण प्रतिक्रिया त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. इकडं पाहे बेसन लाडू देखील आहेत, ते घरगुती पद्धतीमध्ये बनवले गेलेत. इथं देखील शिरा बनतोय, चिक्की बनते, वेगवेगळे स्वीट आयटम, पंचपक्वान तयार होत आहेत. मात्र पंचपक्वानापेक्षा वेगळा आस्वाद जो आहे तो या पंक्तीमधून, या भाकरी.